नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील इयत्ता 9वीच्या वर्गातील पाठ क्रमांक 12वा ध्वनीचा अभ्यास यामधील घटक सोनोग्राफी याविषयीची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. सोनोग्राफी या तंत्रामध्ये एक छोटी शोधणी प्रोब व एक विशिष्ट द्रव वापरला जातो. शोधणी व त्वचा यांच्यामधील संपर्क योग्य प्रकारे व्हावा व श्राव्यातीत ध्वनी म्हणजेच अल्ट्रासाऊंड पूर्ण क्षमतेने वापरला जावा यासाठी हा द्रव वापरता किंवा वापरला जातो. परीक्षण करावयाच्या भागावरील त्वचेवर द्रव लावून शोधणीच्या साहाय्याने उच्च वारंवारितेच्या ध्वनी द्रवणामधून शरीरामध्ये सोडला जातो. शरीरातील अंतर्गत भागातून परावर्तित झालेला ध्वनी पुन्हा शोधणीच्या साहाय्याने एकत्र केला जातो व या परावर्तित ध्वनीच्या साहाय्याने संगणक शरीरांतर्गत भागाचे चित्र तयार करतो. हे तंत्रज्ञान वेदनाविरहित असल्याने अचूक निदानासाठी या तंत्रज्ञानाचा उपयोग वैद्यकशास्त्रामध्ये वाढत आहे. सोनोग्राफी तंत्रज्ञानामध्ये श्राव्यातीत ध्वनी तरंगाचा उपयोग शरीरांतर्गत भागांच्या चित्रनिर्मितीमध्ये केला जातो. यांच्या साहाय्याने सूज येणे, जंतुसंसर्ग तसेच वेदनांची कारणे यांचा शोध घेता येतो. हृदयाची स्थिती, हृदयविकाराच्या झटक्यानंतर हृदयाची अवस्था तसेच गरोदर स्त्रियांच्या गर्भाशयामध्ये गर्भाची होणारी वाढ पाहण्यासाठी या सोनोग्राफी तंत्राचा उपयोग केला जातो. सोनोग्राफी करताना समोरील चित्रामध्ये दाखवलेले सोनोग्राफी मशीन म्हणजेच यंत्राचा वापर केला जातो.
आपणास समोर दिसत असणारे हे सोनोग्राफी यंत्र असून या यंत्राद्वारे तपासणी केली जाते व तपासणी केल्यानंतर बाजूला दिसणारी सोनोग्राफीनंतरची प्रतिमा म्हणजे सोनोग्राफी यंत्र व त्याद्वारे दिसणारी प्रतिमा समोरच्या चित्रामध्ये आपणास दिसत आहे. समोरील दृश्यामध्ये एका स्त्रीचे व एका पुरुषाचे सोनोग्राफी करतानाचे चित्र दिसत आहे. पोटावर विशिष्ट प्रकारचा द्रव लावून त्यावर या यंत्राने स्पर्श केला जातो आणि स्पर्श केल्यानंतर या यंत्रातून अल्ट्राव्हायोलेट अशा प्रकारचे श्रव्यातीत ध्वनी सोडल्या जातात व त्या ध्वनीद्वारे परावर्तन होऊन त्याची प्रतिमा स्क्रीनवरती दिसते असे समोरच्या चित्रात दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समोरच्या चित्रामध्ये एका पेशंटच्या छातीवर विशिष्ट द्रव लावून या यंत्राने दाब दिला जातो. या दाबामुळे श्राव्यातीत ध्वनी या हृदयापर्यंत जातात व तेथून त्याचे परावर्तन होऊन स्क्रीनवरती समोर जसे दिसते आहे तशा पद्धतीने हृदयाच्या हालचालीचे प्रतिमा आपणास पाहावयास मिळते. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.